फ्रेंड्स, व्यक्तिमत्वाचे दोन महत्त्वाचे प्रकार आहेत. Number 1, dynamic personality. Dynamic personality खरं तर सर्वांना हवी असते, पण त्यासाठी तुम्हाला गतिशील राहावं लागेल आणि दोन महत्त्वाच्या संकल्पना समजून घ्याव्या लागतील आणि त्या तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला कायम आचरणात आणाव्या लागतील. आणि त्या म्हणजे बी open-ended आणि बी ओपन फॉर करेक्शन. म्हणजे काय, तर काळ हा नेहमी बदलत असतो, जग बदलत असतं आणि या बदलत्या काळाबरोबर माहिती, ज्ञान, कौशल्य यांची फार मोठी भर पडत असते. त्या सगळ्या माहितीचा, ज्ञानाचा आणि कौशल्यांचा आपल्या गरजेनुसार आपल्या व्यक्तिमत्वामध्ये ती भर टाकली पाहिजे. open-ended, मिस्टर कम्प्लीट अशा भूमिकेत कधीही जगायचं नाही. आणि ओपन फॉर करेक्शन म्हणजे आपल्याकडून चुका होत असतात. To err is human. आपली चूक लक्षात येते किंवा कुणी लक्षात आणून देतं तेव्हा त्याचे आभार माना आणि ती चूक ताबडतोब दुरुस्त करा. open-ended माणसं आणि ओपन फॉर करेक्शन माणसं या चुका दुरुस्त करत असतात, कारण चुका ह्या कॅन्सरसारखं बीज असतं, ते राहिलं की त्याचा गुणाकार होत जातो. म्हणून ओपन फॉर करेक्शन बना. या उलट स्टॅग्नंट पर्सनॅलिटी ही त्या डबक्यासारखी असते की त्यांनी जे कधी पूर्वी मिळवलेलं ज्ञान असेल पदवीच्या वेळी, पोस्ट ग्रॅज्युएशनच्या वेळी, त्यानंतर त्यांनी पुस्तकं उघडलेली नाहीत. ते मिस्टर करेक्ट, मिस्टर परफेक्ट अशा भूमिकेत जगत असतात आणि त्यामुळे ते क्लोज एंडेड असतात आणि क्लोज फॉर करेक्शन असतात. अशी माणसं हट्टी आणि दुराग्रही असतात. त्यांना त्यांची चूक लक्षात आणून दिली तर त्यांना राग येतो आणि अशी माणसं अनवॉन्टेड ठरतात आणि आउटडेटेड ठरतात. आपल्याला अनवॉन्टेड आणि आउटडेटेड व्हायचं नसेल तर आपल्याला open-ended राहावं लागेल आणि ओपन फॉर करेक्शन राहावं लागेल. Choice is yours. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांना पाठवा, सबस्क्राईब करा. All the best.